नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांसाठी 5 ठळक मोठ्या घोषणा, 35,000 कोटी रुपये मंजूर. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चला पाहूया पहिली अपडेट. शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र सरकार कटिबद्ध. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने सन 2025 आणि 26पर्यंत प्रधानमंत्री अन्नदाता उत्पन्न संरक्षण अभियान म्हणजे PM आशा चालू ठेवण्यासाठी 35,000 कोटी रुपये खर्चास मान्यता दिली आहे. PM आशा शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी फायदेशीर भाव मिळवून देण्यास मदत करेल. आता माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने रब्बी हंगाम सन 2024 आणि 25साठी फॉस्फेटिक आणि पोटॅशिक खतावर पोषक तत्वावर आधारित अनुदान योजनेसाठी 24,475 कोटी रुपयाच्या खर्चास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात खतांची उपलब्धता सुनिश्चित होईल. तसेच या निर्णयामुळे उत्पादन खर्च कमी करणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि शेती हा एक फायदेशीर व्यवसाय बनवण्याच्या कटिबद्धतेला नवीन चालना मिळणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. केंद्र सरकारने शेतकरी आणि ग्राहकांना सेवा अधिक प्रभावी करण्यासाठी PM आशामध्ये किंमत समर्थन योजना म्हणजे PSS आणि किंमत स्थिरीकरण निधी म्हणजे PSF योजना एकत्रित केल्या आहेत. PM आशाच्या एकात्मिक योजना अंमलात आणण्यासाठी अधिक परिणामकारक आणतील, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी फायदेशीर भाव मिळवून देण्यास मदत होईल, परंतु ग्राहकासाठी आवश्यक वस्तूच्या किमतीत अस्थिरता नियंत्रित करण्यास मदत होईल, जेणेकरून त्यांना परवडणाऱ्या किमती मिळतील. PM आशामध्ये आता किंमत समर्थन योजना म्हणजे PSS, किंमत कमतरता पेमेंट योजना म्हणजे PDPS, किंमत स्थिरीकरण निधी म्हणजे PSF आणि बाजार हस्तक्षेप योजना MIS समाविष्ट असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. तर सन 2024 आणि 25च्या हंगामात कडधान्य, तेलबिया आणि नारळ म्हणजे कोपरा किमान आधारभूत किंमत MSPवर राष्ट्रीय उत्पादनाच्या 25%च्या आधारावर किंमत समर्थन योजना म्हणजे PSS अंतर्गत खरेदी केले जातील, ज्यामुळे राज्ये सक्षम होतील. शेतकऱ्यांकडून यापैकी अधिक पिके घेण्यास मदत होईल. त्यांचे उद्दिष्ट लाभदायक किंमत सुनिश्चित करणे आणि त्रासदायक विक्री रोखणे हे आहे. तथापि ही मर्यादा सन 2024-25 हंगामासाठी अरहर, उडीद आणि मसूरच्या खरेदीवर लागू होणार नाही आणि यापैकी 100% या हंगामात खरेदी केली जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण शेवटची अपडेट पाहूया. केंद्र सरकारने सन 2025-26पर्यंत 35,000 कोटी रुपयाच्या एकूण बजेटसह 15व्या वित्त आयोगाच्या चक्रादरम्यान प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान म्हणजे PM आशाच्या योजना सुरू ठेवण्यास मान्यता दिली आहे. शेतकऱ्यांना किफायतशीर किंमत देणे आणि ग्राहकांसाठी जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीतील अस्थिरता नियंत्रण करणे हा यामागचा उद्देश आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या केंद्राकडून 5 महत्त्वपूर्ण ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.